संग्रामपूर उपविभागाच्या उपकार्यकारी अभियंता श्री सचिन फेरण यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत दामिनी पथकाने आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी खिरोडा गावात थकबाकी वसुली अभियान राबवले. महावितरण संग्रामपूरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार दामिनी पथकातील महिला कर्मचाऱ्यांनी खिरोडा गावातील प्रत्येक घर गाठत ग्राहकांना थकीत वीज बिल भरण्याचे महत्त्व पटवून दिले. गावकऱ्यांना शांतपणे समजावून सांगून थकीत रक्कम भरण्यास प्रवृत्त करण्यात आले. विशेष म्हणजे दामिनी पथकातील महिला कर्मचारी असल्याने महिला ग्राहकांनी या मोहिमेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पथकाच्या प्रयत्नांमुळे अनेकांनी तातडीने थकीत बिल भरले, त्यामुळे गावकऱ्यांमध्ये सकारात्मकता आणि समाधान दिसून आले. दामिनी पथकाच्या या उपक्रमाला खिरोडा गावातील ग्राहकांचा उत्कृष्ट प्रतिसाद लाभला असून या अभियानामुळे महावितरणचा समाजातील विश्वास अधिक दृढ होत आहे. उपविभागीय कार्यालयाच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आलेल्या या मोहिमेने ग्राहकांना वीज बिल भरण्याबाबत जागरूक केले आहे, हे विशेष उल्लेखनीय आहे.
माझं नाव शीतल भिवटे, मी खिरोडा रहिवासी. आज माझ्याकडे
आज माझ्या घरी नाही, दामिनी पथक दामिनी पथक वसुली करता.
दामिनी दामिनी पथक आलेले आहेत वसुलीकरिता.
माझ्याकडे सहा महिने बिल पेंडिंग होतं,
माझ्याकडे सहा महिने बिल थकीत होतं.
अच्छा
आज आज मी चौदा हजार रुपये दामिनी पथकाजवळ दिले आहेत.
ते चौदा हजार रुपये दामिनी पथकाजवळ दिले.
अच्छा.
त्यांनी मला चांगल्या प्रकारे समजून सांगितलं,
त्यांनी मला मला चांगल्या प्रकारे समजून सांगितले आहे आणि मी
ते बिल पूर्ण भरून दिलं.
एकत्र जे थकीत बिल होतं ते संपूर्ण तुम्ही एकत्र आज रोजी दामिनी पथकचे जे सगळे अधिकारी आहेत त्यांच्या समक्ष तुम्ही नगद पैसा देऊन ते भरणा केलेला आहे. हो.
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 बोला.
आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी संग्रामपूर विभागाच्या आदेशानुसार खिरोडा या गावात आम्ही वीज वसुली मोहीमसाठी दामिनी पथक हे असं आमचं पथक आम्ही राबवण्यात आलेलं आहे.
अच्छा, म्हणजे जे लोकांकडे बिल थकीत आहे त्यांचे वसुलीसाठी पाठवलेलं आहे तुम्हाला व- वरिष्ठाच्या आदेशानुसार.
तरी हो, थकीत. हो हा, वरिष्ठाच्या आदेशानुसार आम्ही आलेले आहोत.
अच्छा
आमचं दामिनी पथक असं नाव आहे पथकाचं आणि आमची पाच हजाराच्या वरती जे थकीत बिल आहे ते आम्हाला वसुली करायची आहे. तर सुनील भिवटे यांनी चौदा हजार रुपये पूर्ण बिल पेड केलेलं आहे.
अच्छा, पूर्ण चौदा हजार रुपये जे बिल थकीत होतं त्यांनी ते बिले बिल पूर्ण पेड केलेलं आहे.
हो, आणि आम आम्हाला ही विनंती आहे की पूर्ण ग्राहकांनी आम्हाला सहकार्य करून पूर्ण बिल भरावे असं आमचं आहे.
अच्छा.
म्हणून.